श्री स्वामी समर्थ. ओम नमः शिवाय. राधे राधे. प्रिय मित्रांनो, स्वामींचे बोल यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा हार्दिक स्वागत आहे. पुरुषाने नेहमी या चार महिलांचा मोह करणे टाळावे. मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी खूपच मनोरंजक अशी माहिती घेऊन आलो आहे. तुम्हाला विनंती आहे की तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहावा. उज्जैन नगरमध्ये राजा विक्रमादित्य ह्याचे शासन होते. विक्रमादित्य राजा मोठा धर्मात्मा आणि सत्यवादी राजा होता. त्याच्या राज्यात कोणीही गरीब किंवा उपाशी नव्हता. राजाजवळ एक ब्राह्मण होता. त्याला राजा कोणतेही काम न करता पगार देत होता. जेव्हा ब्राह्मण म्हातारा झाला तेव्हा तो त्याच्या पत्नीला म्हणाला, प्रिये, राजाच धन खाऊन आपण म्हातारे झालो आहोत. राजाने आपल्याला कोणतेही काम सांगितले नाही. राजा आपल्याला वेळच्या वेळी पगार तर द्यायचा, परंतु आपल्याकडून त्यांनी कोणतेही काम करून घेत नाही. माझी अशी इच्छा आहे की आपण राजाचे हे ऋण फेडावे आणि आपण हे ऋण तेव्हाच फेडू शकतो जेव्हा राजा आपल्याकडून कोणतंतरी काम करून घेईल. आणि हाच विचार करून तो ब्राह्मण राजा जवळ गेला आणि म्हणाला, महाराज, तुमच्या इथे नोकरी करून खूप वर्ष झाली, परंतु तुम्ही मला कधी कोणतेच काम सांगितले नाही. मेल्यानंतर मी यमराजाला काय तोंड दाखवणार? आणि म्हणूनच माझी ही इच्छा आहे की तुम्ही माझ्याकडून कोणतेही काम करून घ्या, ज्यामुळे मला स्वतःवर ऋण झाल्यासारखं वाटणार नाही. मित्रांनो, ब्राह्मणाचे बोलणे ऐकून राजा म्हणू लागला, हे बघा महाराज, माझा असा नियम आहे की मी कुठल्याही ब्राह्मणाकडून कोणतंही काम करून घेत नाही. परंतु आज तुम्ही खूपच बोलत आहात, म्हणून मी तुम्हाला एक काम सांगत आहे. तुम्ही ते काम करा. माझं काम हे आहे की तुम्ही गंगा स्नान करा आणि छोट्याशा भांड्यामध्ये माझ्यासाठी गंगाजल घेऊन या आणि हेच तुमचं काम असेल, हीच तुमची नोकरी असेल. प्रिय मित्रांनो, राजाच बोलणे ऐकून ब्राह्मण खूपच खुश झाला. तो लगेच त्याच्या घरी आला आणि त्याच्या बायकोला म्हणाला, भाग्यवान, आज मी राजाच्या म्हणण्यानुसार गंगा स्नान करण्यासाठी जात आहे. ब्राह्मणी म्हणाली, स्वामी, जर तुम्ही गंगा स्नान करण्यासाठी जाणार असाल मग तुम्ही गेल्यानंतर मी अन्नजल कसे ग्रहण करणार? तुम्हाला तर हे माहीतच आहे की मी तुमचं दर्शन घेतल्याशिवाय अन्न आणि जल ग्रहण करत नाही. तेव्हा ब्राह्मण म्हणतो, हे बघ, मी माझे एक चित्र बनवतो, तू त्या चित्राचे दर्शन घेऊन भोजन करू शकतेस. दोन चार दिवसांचीच तर गोष्ट आहे. दोन चार दिवसात मी येणारच आहे. एवढं म्हणून तो ब्राह्मण गंगा स्नानासाठी निघून गेला. जाता जाता तो राजाला म्हणाला, माझी ब्राह्मणी घरी एकटीच आहे, तुम्ही तिची काळजी घ्या. मित्रांनो, राजा म्हणाला, तुम्ही कोणत्याही गोष्टीची काळजी करू नका, मी तुमच्या ब्राह्मणीची व्यवस्थित काळजी घेत जाईल. मित्रांनो, इतकं बोलून ब्राह्मण गंगा स्नान करण्यासाठी निघून गेला.
आणि या दरम्यान राजा ब्राह्मणाच्या घराची काळजी घेण्यासाठी रोज एक फेरी त्याच्या घराजवळून मारू लागला. हळूहळू खूप दिवस असेच निघून गेले, परंतु ब्राह्मण गंगास्नान करून अजूनही घरी परतला नव्हता. एके दिवशी ब्राह्मणाच्या घराच्या शेजारी आग लागली. लोकांनी आग विझवण्याचा खूप प्रयत्न केला, परंतु आग विझत नव्हती. हळू त्या आगीने विस्तार करण्यास सुरुवात केली आणि ब्राह्मणाच्या घराला सुद्धा आग लागायला सुरुवात झाली. त्यावेळेस ब्राह्मणी भिंतीवर काढलेले ब्राह्मणाच्या चित्राला नमस्कार करत होती, परंतु घराला जशी आग लागू लागली तेव्हा ब्राह्मणी भिंतीवर असलेल्या चित्रासमोर उभी राहिली, जेणेकरून ती आग तिच्या नवऱ्यापर्यंत पोहोचू नये. परंतु झालं असं की त्या आगीमध्ये ब्राह्मणीचा मृत्यू झाला. राजाला जेव्हा ही बातमी समजली तेव्हा राजा धावत तिथे पोहोचला आणि ब्राह्मणीला मृत अवस्थेत पाहून त्याला खूप जास्त दुःख झालं. तो विचार करू लागला, हे तर खूपच वाईट झाले आहे. आता तो ब्राह्मण आल्यावर मला विचारेल तेव्हा मी त्याला काय उत्तर देणार. मित्रांनो, राजा ह्याच विचारात बसला होता की इतक्यातच ब्राह्मण गंगा स्नान करून परतला. घरी जाऊन त्याने पाहिलं की आगीत जळून ब्राह्मणी मृत्युमुखी पडली आहे. समोरील दृश्य पाहून त्याला खूप जास्त राग आला. तो राजाला म्हणाला, महाराज, गंगास्नानाला जाण्यापूर्वी मी तुम्हाला म्हणालो होतो की ब्राह्मणीची काळजी घ्या, परंतु तुम्ही माझ्या बोलण्याकडे दुर्लक्ष केले आहे. माझ्या बायकोची काळजी तुम्ही घेतली नाही आणि म्हणूनच ती या आगीमध्ये जळून मेली आहे. मी तुझ्या या कृत्याचा तुला श्राप नक्कीच देणार आहे. ब्राह्मणाला क्रोधित पाहून राजा म्हणाला, हे महात्मा, यामध्ये माझा कोणताही दोष नाही. मी तुमच्या बायकोला वाचवण्याचा पूर्ण प्रयत्न केला, परंतु ब्राह्मणी भिंतीवर बनलेल्या चित्राला वाचवण्याचा प्रयत्न करत होती आणि त्यामुळे ती आगीमध्ये जळून मेली आहे. आता जे काही झाला आहे ते होऊन गेलं. तुम्ही तुमच्या रागाला शांत करा. मी तुमच्या पत्नीला पुन्हा जिवंत करण्याची काहीतरी व्यवस्था करतो. काहीही झालं तरी मी तुमच्या पत्नीला जिवंत करणारच. तुम्ही मला एका महिन्याचा अवधी द्या. इतकं म्हणून राजाने ब्राह्मणीच्या मृतदेहाला तेलामध्ये ठेवले आणि म्हटलं की तुम्ही एका महिन्याची वाट पाहा. मित्रांनो, राजा विक्रमादित्य त्यांचा सर्व राज्यकारभार मंत्र्यांच्या हाती देऊन अमृत शोधण्यासाठी निघून गेला. खूप दिवसानंतर चालत चालत राजा एका गावात पोहोचला. तिथे बसण्यासाठी एक कट्टा होता. राजा विश्राम करण्यासाठी त्या कट्ट्यावर बसला. समोर एक घर होतं. त्या घरामध्ये एक सुनबाई आणि म्हातारी राहत होती. म्हातारीचा मुलगा कामानिमित्त बाहेरच्या गावात गेला होता, परंतु जेव्हापासून तो गेला होता तेव्हापासून घरी परत आला नव्हता. त्या म्हातारीचा मुलगा दिसायला पूर्णपणे विक्रमादित्य राजासारखा दिसत होता. राजाला घरासमोर बसलेला पाहून त्या घरातील स्त्री राजाला तिचा नवरा समजू लागली. तिने तिच्या सासूबाईंना सांगितलं, आई, दरवाजा समोर बसलेला माणूस माझ्या नवऱ्यासारखाच दिसत आहे.
सुनबाईचे हे बोलणे ऐकून ती म्हातारी सुद्धा धावत दरवाजाजवळ आली आणि राजाला स्वतःचा मुलगा समजून त्याला मिठी मारून रडू लागली. बोलू लागली, मुला, तू इतके दिवस कुठे होतास? तुझ्या आठवणीत मी म्हातारी झाली आहे आणि सुनबाई सुद्धा दिवसरात्र तुझ्याबद्दल विचार करून व्याकुळ झालेली असते, परंतु तुला आजपर्यंत आमची आठवण आली नाही. तू आमची साधी चौकशी सुद्धा केली नाहीस. त्या सासू आणि सुनबाईचे बोलणे ऐकून राजा प्रश्नात पडला की हे कुठल वेगळेच संकट माझ्या डोक्यावर आले आहे. मी तर अमृत शोधण्यासाठी निघालो होतो, परंतु इथे येऊन कुठल्या अडचणीत सापडलो आहे. राजाने त्यांना समजावून सांगितलं की हे बघा, मी तुमचा मुलगा नाही, तुमचा काहीतरी गैरसमज होत आहे. तुमचा मुलगा कोणीतरी दुसरा आहे. तुम्ही तुमच्या मुलांबद्दल सर्व काही मला सांगा, मी तुमच्या मुलाला शोधून घेऊन येईल. म्हातारी म्हणू लागली, माझा मुलगा बारा वर्षांचा असताना लग्न करून इथून निघून गेला. आज वीस वर्षे झाले, त्याची बायको त्याची वाट पाहता पाहता पूर्णपणे सुकून गेली आहे, परंतु तो अजूनही परत आला नाही. राजा म्हणू लागला, तुझा मुलगा कुठल्या देशात राहतो, तुला काही याबद्दल माहीत आहे का? तेव्हा ती म्हातारी म्हणाली, मी असे ऐकलं आहे की दक्षिण क्षेत्रामध्ये वीरसेन नावाचा एक राजा राहत आहे, जो सव्वा मण सोने रोज गरिबांना दान करतो. त्याच राजाजवळ माझा मुलगा नोकरी करतो, दुर्जन त्याचं नाव आहे. प्रिय मित्रांनो, राजा विक्रमादित्य त्या म्हातारीला आणि तिच्या सुनबाईला विश्वास घेऊन तिथून निघून गेला की लवकरच मी तुझ्या मुलाला तुझ्यासमोर हजर करेल, तू काळजी करू नकोस. थोडा पुढे गेल्यानंतर राजाने त्याच्या गुप्त वीरांना बोलावले आणि त्यांच्या मदतीने राजा अतिशीघ्रपणे राजा वीरसेन यांच्या देशात पोहोचला. राजदरबारात पोहोचल्यावर वीरसेनच्या द्वारपालाला सांगितलं की ते दुर्जन नावाच्या व्यक्तीला भेटण्यासाठी आले आहे, जो राजाचा सेवक आहे. मी त्यांच्या गावातून आलो आहे, माझं नाव विक्रम आहे. मित्रांनो, द्वारपालने जेव्हा ही बातमी दुर्जनला सांगितली तेव्हा दुर्जन पळत पळत दरवाजापाशी आला आणि विक्रमला त्याच्या कक्षात बोलावून घेऊन गेला. दुर्जनने राजा विक्रमादित्यचा चांगल्या प्रकारे पाहुणचार केला. राजा विक्रमादित्य म्हणाला, हे दुर्जन, जेव्हापासून तू तुझे घर सोडून इकडे आला आहेस तेव्हापासून तू तुझ्या घराची काहीच खबरबात घेतली नाहीस. तुझ्या बायकोचे आणि आईचे रडून खूप वाईट हाल झाले आहे. तुम्ही त्यांना कसेही जाऊन तुमचा चेहरा दाखवून या. मित्रांनो, तेव्हा दुर्जन म्हणतो, हे मित्र, तुम्हाला काय सांगू, राजा साहेब मला येथून जाऊन देत नाही, ते मला सुट्टीही देत नाहीत किंवा कामही सोडून देत नाही.
मी काय करू? विक्रम म्हणू लागला, काहीच हरकत नाही. तू राजाला म्हण की मी घरी चाललो आहे. माझ्या जागेच्या बदल्यात माझ्या जागेवर माझा भाऊ काम करेल. मित्रांनो, दुर्जनने तसेच केले. राजाला जाऊन सर्व गोष्ट सांगितली की गावाकडून माझा भाऊ आला आहे. माझी बायको आणि माझ्या आईची तब्येत खराब आहे. माझ्या जागेवर माझा भाऊ तुमच्या इथे काम करेल. एक महिन्यानंतर मी पुन्हा परत येईल. राजाने दुर्जनचे म्हणणे ऐकलं आणि त्याला घरी जाण्याची अनुमती दिली. आता दुर्जनच्या जागेवर राजा विक्रमादित्य काम करू लागला. तो रोजच्या रोज राजाच्या पलंगाला पहारा देत असे. मित्रांनो, या दुनियेत चांगल्या माणसांची सुद्धा कमी नाही, जे दुसऱ्यांसाठी स्वतःच्या जीवाची सुद्धा पर्वा करत नाही. राजा विक्रमादित्य स्वतः एक राजा असून देखील दुसऱ्याच्या जागेवर एका राजाजवळ चाकरी करत होता. आता आपण राजा वीरसेन बद्दल थोडे जाणून घेऊया. राजा वीरसेन रोज मध्यरात्री त्याच्या महालातून निघून एका देवीच्या देवळात जात असे. तिथे उकळलेल्या तेलाची कढई ठेवली होती. त्या मंदिरातील देवी राजा वीरसेनला पकडून उकळत्या तेलात टाकायची. राजा वीरसेन जेव्हा त्या तेलामध्ये पूर्णपणे तळून जायचा तेव्हा ती देवी त्याला बाहेर काढून खायची. त्यानंतर राजा वीरसेन यांच्या हाडांना एकत्र करून त्यावर अमृत शिंपडून पुन्हा त्याला जिवंत करायची आणि त्यानंतर राजाला सव्वा मण सोने द्यायची. मित्रांनो, पुढच्या दिवशी राजा ते सव्वा मण सोने गरिबांना दान देत असे. एके दिवशी विक्रमने विचार केला की राजा एव सोन कुठून आणतो याची माहिती काढायला हवी. आता जेव्हा राजा मध्यरात्री वीरसेन देवीच्या मंदिरात गेला तेव्हा मागे मागे विक्रम सुद्धा गेला आणि लपून सर्व घटना तो पाहू लागला. राजा विक्रमादित्य विचार करू लागला, राजा तर खूपच कष्ट घेऊन हे सोने मिळवत आहे आणि या सोन्याला तो दान सुद्धा करत आहे. मी राजाचा हा त्रास कायमचा दूर करतो. पुढच्या दिवशी विक्रमादित्याने एका माणसाकडून काही सुगंधी अत्तर, काही वस्त्र मागवून घेतले आणि इतर काही गोष्टी मागवून घेतल्या आणि विविध प्रकारची स्वादिष्ट मसाले सुद्धा मागवून घेतले. त्यानंतर त्याने ते सर्व मसाले आणि सर्व वस्तू स्वतःच अंग फाडून त्यामध्ये भरल्या. जेव्हा मध्यरात्र झाली तेव्हा राजा विक्रमादित्याने त्याच्या गुप्त वीरांना बोलावून राजा वीरसेनला बेशुद्ध केले आणि त्याच्या जागी देवीच्या मंदिरात स्वतः निघून गेला. रोजच्या प्रमाणेच देवीने त्याला पकडून त्या तेलाच्या कढईत टाकलं. जेव्हा राजा पूर्णपणे तळून गेला तेव्हा देवीने त्याला बाहेर काढलं आणि त्याला खायला सुरुवात केली. आज तर तिला रोजच्या पेक्षा अधिक स्वादिष्ट मांस खायला मिळत होतं. मांस पूर्ण खाल्ल्यानंतर देवीने ती सर्व हाडे एकत्र केली आणि त्याच्यावर अमृत शिंपडून पुन्हा त्याला जिवंत केले. त्यानंतर देवी राजाला म्हणाली, हे राजा, आज तर तू मला खूपच प्रसन्न केले आहेस. तुला जी गोष्ट हवी आहे ती तू माझ्याकडे मागू शकतोस. तेव्हा राजा विक्रमादित्याने देवी जवळ तीन वरदान मागितले. पहिल्या वरामध्ये त्यांनी अमृताचा कलश मागितला.
दुसऱ्या वरामध्ये सोने बनवण्याचे यंत्र मागितले आणि तिसऱ्या वरामध्ये मागितलं की तू या तेलाच्या कढईला उलटी करून इथून निघून जा आणि आजपासून पुढे कधीही कुठल्याही मनुष्याचे मांस भक्षण करू नकोस. अशा प्रकारे देवी राजा विक्रमादित्यला अमृताचा कलश आणि सोने बनवण्याचे यंत्र देऊन तिथून निघून गेली. इकडे राजा विक्रमादित्य राजा वीरसेन जवळ पोहोचला. रात्रीचे तीन वाजले होते. जेव्हा राजा वीरसेनाला शुद्ध आली तेव्हा तो ताबडतोब उठून देवीच्या मंदिराच्या दिशेने निघाला. तिकडे जाऊन पाहिलं तर तिकडे काहीच नव्हते, फक्त कढई उलटी केलेली होती. राजा विचार करू लागला की आज मी सोने कुठून दान करू? आज सर्व लोक माझी निंदा करतील, लोक असे म्हणतील की आता राजा जवळ धन शिल्लक राहिले नाही. आणि याच चिंतेत राजा वीरसेन परत आला आणि त्याच्या पलंगावर येऊन झोपला. सकाळ झाली तेव्हा राजाच्या दरवाजावर सर्व गरिबांची गर्दी जमली. आता राजासमोर प्रश्न होता की या वेळेस सर्व गरिबांना मी सोन कुठून देऊ, कारण राजाला कुठल्याही प्रकारचे सोन मिळालं नव्हतं. राजा विक्रमादित्यला राजा वीरसेनची चिंता समजली होती. त्याने राजा वीरसेनला विचारलं, आज तुम्ही खूपच काळजीत दिसत आहात. तेव्हा राजा वीरसेनने राजा विक्रमादित्यला सर्व हकीकत सांगितली की माझ्याजवळ सोने नाही तर मग दान कोणत्या गोष्टीच करू? आजपर्यंत माझ्या द्वारावरून कोणीही निराश होऊन परत गेला नाही. तेव्हा विक्रम म्हणाला, तुम्ही चिंता करू नका, तुम्ही हे सोने बनवण्याचे यंत्र घ्या, त्यातून सव्वा मन सोन काढून तुम्ही त्या गरिबांमध्ये दान करा. हे तेच यंत्र आहे ज्यातून देवी तुम्हाला रोज सव्वा मन सोन द्यायची. मित्रांनो, ते यंत्र विक्रमच्या हातात पाहून राजा वीरसेन आश्चर्यचकित झाला. तो विचारू लागला की देवीचे हे यंत्र तुझा हात कसे? तेव्हा विक्रमने त्याला सर्व कहाणी सांगितली की मी अशा प्रकारे देवीकडून तिचे हे यंत्र मागितलं आहे आणि सोबतच अमृताचा कलश सुद्धा मी मागितला आहे. राजा वीरसेन मोठ्या प्रश्नात पडला की आजपर्यंत जे काम मी करू शकलो नाही ते काम माझ्या एका नोकरांनी केले आहे. राजा वीरसेनला आता संशय आला की हे काम एखादा साधारण मनुष्य नाही करू शकत. तो राजा विक्रमादित्यला म्हणू लागला, तू खरं खरं सांग, नक्की तू कोण आहेस? तेव्हा राजा विक्रमादित्याने राजा वीरसेनला त्याचं खरं रूप सांगितलं की तो उज्जैनचा राजा राजा विक्रमादित्य आहे. एका ब्राह्मणीला जिवंत करण्यासाठी मी अमृत घेण्यासाठी आलो आहे. तुमचा नोकर बनून माझ्याकडून दोन्ही काम झाली आहे. तुम्हाला सोन मिळालं आणि मला अमृत. मित्रांनो, विक्रमादित्याचे नाव ऐकून राजा वीरसेन विक्रमादित्यच्या पायात पडला आणि त्याच्या जवळ क्षमा मागू लागला. त्याचबरोबर त्याचे आभारही व्यक्त करू लागला की तुम्ही माझा खूप मोठा त्रास संपवून टाकला आहे. मी तुमच्याबद्दल जे काही ऐकलं आहे तुम्ही अगदी तसेच आहात.
मित्रांनो, अशा प्रकारे राजा वीरसेनचा निरोप घेऊन राजा विक्रमादित्य त्याच्या राज्यात पोहोचला आणि त्यानंतर ब्राह्मणीच्या अंगावर अमृत शिंपडून तिला जिवंत केले. आता ती ब्राह्मणी पहिल्यापेक्षा अधिकच सुंदर आणि तरुण दिसू लागली होती. तरुण स्त्रीला पाहून ब्राह्मण खूपच आनंदी झाला. काही दिवस ते दोघेही आनंदाने राहिले, परंतु हळूहळू ब्राह्मणीला त्या म्हाताऱ्या ब्राह्मणाचा तिरस्कार वाटू लागला. आता तिला परपुरुषाची इच्छा वाटू लागली. मित्रांनो, तुम्हाला एक गोष्ट सांगतो. पतीवर प्रेम करणारी पतिव्रता स्त्री तर ती आधीची ब्राह्मणी होती, जी आगीत जळून मरून गेली. जिवंत झाल्यानंतर जेव्हा ती तरुण झाली तेव्हा तिचे विचार पतिव्रता स्त्रीचे राहिले नाही. परंतु ब्राह्मणाला तर हेच वाटत होतं की त्याची पत्नी पतिव्रता स्त्री आहे. त्या ब्राह्मणाच्या पत्नीने शेजारीच राहणाऱ्या एका तरुण युवकासोबत प्रेम संबंध जोडले. एके दिवशी ती स्त्री तिच्या प्रियकरासोबत घरातच होती आणि त्याच वेळेला ब्राह्मण घरी पोहोचला. बायकोला दुसऱ्या पुरुषासोबत पाहून त्या ब्राह्मणाने तिला खूप मारले, परंतु इतकं होऊनही तिच्या स्वभावामध्ये बदल झाला नाही. आणि बदल होणार कसा होता? ब्राह्मण म्हातारा होता आणि त्याची बायको तरुण होती. एके दिवशी ती स्त्री तिच्या नवऱ्याला जेवणामध्ये विष देऊन तिच्या प्रियकरासोबत दुसऱ्या राज्यात निघून गेली. इकडे ब्राह्मणाच्या मृत्यूची बातमी ऐकून राजा विक्रमादित्य अमृताचा कलश घेऊन तिथे पोहोचला आणि त्याने ब्राह्मणाला जिवंत केले आणि समजावलं की हे ब्राह्मण, आता जे तुमचं वय भजन कीर्तनामध्ये तल्लीन व्हायचे आहे त्या वयात तुम्ही स्त्रीच्या मोहामध्ये वय घालवत आहात. प्रत्येक कामाची निश्चित अशी वेळ असते, निश्चितच एक वय असतं, त्याच वयापर्यंत ते काम करणे योग्य आहे. तरुण स्त्री मिळाल्यामुळे तुम्ही तर आनंदी झालात, परंतु तुम्ही तिला भेटला आहात याचा बिलकुल आनंद झाला नसेल. विवाह संबंध, मैत्री ही फक्त बरोबरीमध्येच योग्य असतात. कदाचित देवाने तुम्हाला धर्माच्या मार्गावर चालण्यासाठी ही सर्व लीला केली असेल. तुम्हाला देवाच्या भक्तीत जोडण्यासाठी देवाने ही लीला रचली असेल. मित्रांनो, या चार परिस्थितीमध्ये स्त्रीसोबत कधीही मोह बाळगू नये. नंबर एक, जेव्हा स्त्री गैरवर्तन करणारी बनते आणि ती तुमचा अपमान करू लागते. नंबर दोन, जेव्हा तुम्ही स्वतः म्हातारे बनाल त्यावेळेला स्त्रियांचा मोह सोडून देणे हे नेहमीच योग्य आहे. नंबर तीन, जेव्हा स्त्री तिच्या मर्यादा तोडून धर्माच्या उलट दिशेने वागू लागते, अशावेळी स्त्रीचा मोह सोडून देणे योग्य असते. नंबर चार, जेव्हा स्त्री तुमच्यापेक्षा पदाने, धनाने आणि वयाने मोठी असेल, जिला पाहून तुमच्यामध्ये फक्त लालसा उत्पन्न होते, अशी स्त्री तुम्हाला मिळू शकत नाही आणि त्यामुळे अशा स्त्रीचा मोह सोडून देणे योग्य आहे. अशा प्रकारे राजा विक्रमादित्यचे असे म्हणणे ऐकून उर्वरित आयुष्य भजन कीर्तनामध्ये घालवण्यासाठी तो ब्राह्मण जंगलामध्ये निघून गेला.
मित्रांनो, ही कथा तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया पुढच्या अशाच एका माहितीपूर्वक कथेमध्ये. तोपर्यंत तुम्हा सर्वांचे मनःपूर्वक आभार. जय श्रीराम, जय श्री कृष्ण, जय श्री हनुमान, जय माता लक्ष्मी, श्री स्वामी.